KK Zadipatti Express YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
हातात बांगड्या आणि पायात घुंगरू बांधून मुजरा करतात. इन्स्पेक्टर, ओरडू नकोस, कारण सत्य हे नेहमी काळजाला टोचत असत. इन्स्पेक्टर, माझा हात मुलासकट उकरून फेकणाऱ्या आणि माझ्या बायकोवर प्रहार करून तिला कायमची आंधळी करणाऱ्या त्या खडकसिंग बिहारीच्या विरोधामध्ये मी FIR दर्ज करायला तुझ्या पोलीस स्टेशन मध्ये आलो होतो, तेव्हा तू माझी हेळसांड केलास. पण त्याच क्षणी जेव्हा तो खडकसिंग बिहारी तुझ्या पोलीस स्टेशन मध्ये आला तेव्हा त्याला बसायला तू खुर्ची दिलास. त्याला विचारलंस, साहेब चाय लागेल का, साहेब कोल्ड्रिंक्स मागवू का, की नाश्ता बोलव? अशा पद्धतीने तू त्याचा मान सन्मान केलास. आणि तुम्ही काय या गरिबांना न्याय देणार आहात? आणि वेळच आली तर स्वतःच्या बायका आणि पोरींना श्रीमंताच्या पुढे फेकणारे भडवे आहात तुम्ही.
पत्रकार देसाई, जबान संभाल के हा.
इन्स्पेक्टर, तू तुझं कर्तव्य सांभाळ, कारण जो दिवा विजनाच्या जवळ आलेला असतो ना तो फक्त आणि फक्त फडफड करू शकतो. आणि ओ इन्स्पेक्टर, आता तुम्ही मला हा तुमचा कायदा शिकवायचा नाही, कारण मी माझं एज्युकेशन पूर्ण करून मी माझी वकिली पूर्ण केलेली आहे. काय बोलला होतास? राजू परदेसाईला जमानत घ्यावी लागेल. मग हे गेला त्याच्या जमानतीचे डॉक्युमेंट्स नीट चेक कर.
आज तू पेपर आणलायस, आज मी याला सोडणार, पण पुन्हा पुण्या ना पुण्या गुन्ह्यात नक्कीच येणार.
नक्कीच बघून घेऊ ना पुढचं पुढे.
उठ बेटा.
पत्रकार धीरज देसाई, जरा एक हात तुटला तरी तुझे पत्रकारितेची गुर्मी उतरली नाही ना. लक्षात ठेव, एक ना एक दिवस ही तुझी गर्मी नक्कीच हा इन्स्पेक्टर गणपत काय तर मी उतरवणार म्हणजे उतरवणारच. आणि तू तू माझ्या बायका पोराबद्दल बोलून गेलायस नाही का? माझ्या बायकोबद्दल आता गेलास रे, गेलास पत्रकार धीरज देसाई गेलास. अरे आईच्या गावात आणि 15 रुपये शेर तरीच्या भावात गेलास.